नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे या मालिकेचा शेवट नेमका कसा होणार आणि ही मालिका कोणत्या दिवशी निरोप घेणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक आता प्रचंड उत्सुक आहेत. तर मिळालेल्या माहितीनुसार प्रेमाची गोष्ट या मालिकेचा शेवटचा भाग 5 जुलै रोजी प्रसारित होणार आहे. कारण 7 जुलैपासून स्टार प्रवाह वाहिनीवर हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका दुपारी 1 वाजता प्रसारित होईल. सध्या दुपारी 1 वाजता स्टार प्रवाहावर प्रेमाची गोष्ट ही मालिका दाखवली जाते. त्यामुळे नवीन मालिका येणार असल्याने प्रेमाची गोष्ट मालिका निरोप घेणार हे आता निश्चित झालं आहे. दरम्यान प्रेमाची गोष्ट मालिकेत सावनी अजूनही सागर आणि मुक्ताला त्रास देण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या शोधून काढताना दिसत आहे. त्यामुळे 5 जुलै रोजी सावनी सागर आणि मुक्ताच्या आयुष्यातून कशी बाजूला होणार, ते दोघे तिला कसा धडा शिकवणार हे पाहायला मिळणार आहे. या मालिकेचा गोड शेवट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. दरम्यान प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मुक्ताची भूमिका सोडून गेल्यापासून या मालिकेचा TRP प्रचंड घसरला. त्यामुळे ही मालिका बंद करण्याचा निर्णय निर्मात्यांनी आणि वाहिनीने घेतला आहे. आता नवीन मालिका हळद रुसली कुंकू हसलं ही प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करू शकेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट मालिकेला तुम्ही मिस कराल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.